नांदगाव विवेकानंद नगर हनुमान मंदिरासमोर घाणीचे साम्राज्य, प्रशासनाचे दुर्लक्ष का? विवेकानंद नगर हनुमान मंदिरासमोर गटर चॉकअप झाल्यामुळे नागरिकांच्या कंपाऊंडमध्ये नालीचे घाण पाणी वाहू लागले आहे. प्रशासनाने दखल घेण्यात यावी अशी मागणी त्रस्त झालेल्या नागरिक करत आहेत. या विषयावर नागरिकांनी नांदगाव नगरपालिका सफाई कर्मचारी मुकद्दम यांना पण वारंवार या चोकअप झालेल्या गटारीबद्दल सांगितलं तरी त्यांनी देखील काहीच पर्याय करत नाही. आमच्या घरात लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिक राहतात, काही रोगराई पसरू नाही म्हणून आम्ही नगरपालिकेला मागणी देखील केली आहे, पण प्रशासन काही लक्ष देत नाही. या गटाराच्या घाण पाण्यामधून बिसलरी बॉटल, चादर, कपडे काही पण टाकतात आणि ही नाली चोकअप होत असते. नागरिकांनी पण हलगर्जीपणा करू नये, काहीतरी नियम आणि सूचना देण्यात यावे. गटारामध्ये घाण कचरा टाकू नये. नागरिकांनी वेळोवेळी कचरा गाडी पाठवण्यात यावी अशी मागणी विवेकानंद नगर रहिवासी करत आहेत.
केव्हापासून आहे नाळी?
एक महिना झाला सर.
तुम्ही पहिले गेले होते का नगरपालिकेमध्ये?
नगरपालिकेने आम्ही त्यांना नगरपालिकेच्या माणसाला सांगितलं होतं मुकरदमला.
हा ना, ही नाली डायरेक्ट चॉकअप झालेली आहे.
पूर्ण चौकस झालेली. आमचं म्हणणं आहे की ती फोडावा. स्वामी विवेकानंद नगर मधील अं, दीपक घोडेराव यांच्या घराच्या मागची जी गटर आहे त्याच्यामध्ये वेळोवेळीने चॉकअप होत असते आणि वा- वारंवार आम्ही मुकरदमला सांगूनही ते आमच्याकडे लक्ष देत नाहीत, कचरा काढायला येत नाहीत. त्याच्यामुळं घरामधील लहान मुलांना, म- ज्येष्ठ नागरिकांना तशी तकलीफ होती. घरामध्ये जेवायला बसल्यानंतर सुद्धा गटरीचा वास येतो. तर नगरपालिकेने तर आम्हाला सहकार्य करावं आणि वेळोवेळी ती गटर काढायला आठ दहा दिवसात का होईना एकदा यावं, ही आमची नम्र विनंती. सर्व रहिवाशांतर्फे आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत, तरी ते काम करावे.
Maharashtra twenty four news, Nandgaon.